नमस्कार, स्वागत आहे Priyanka recipe चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत नारळी पौर्णिमा स्पेशल ओल्या नारळाचे लाडू. तर त्यासाठी मी एक ओला नारळ फोडून घेतलेला आहे. आता आपण हे नारळाची ही साल काढून घेणार आहोत. आपण सर्व नारळाची वरची साल काढून घेऊ. बघू शकतात आपण सर्व नारळाची वरची साल काढून घेतली. आता बारीक काप करून घेऊ. हे बघा, आपण अशा पद्धतीने नारळाचे काप करून घेतलेत. आता हे मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहेत आपल्याला. बघा, आपलं वाटण झालेलं आहे. या पद्धतीने सर्व ओलं खोबरं वाटून घेतलेलं आहे. आता हे मोजून घेऊ आपण किती प्रमाणात आहे. बघा, आपलं नारळाचं वाटलेलं वाटण इतकं आहे. आपल्याला ह्याच वाटीने प्रमाण मोजायचं आहे. तर आता हे आपल्याला कढईमध्ये ओतून घ्यायचं आहे. आता लगेचच रेसिपी चालू करू आपण.
पण ना धुळ्याला गाव माहिती दे मला पैसे भेटणार.
आपल्याला हे मिश्रण हलवतच राहायचं आहे. आता आपलं जेवढं प्रमाणात आपण हे खोबरं घेतलं होतं ओलं नारळ, त्याच प्रमाणात आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. हे बघा दूध, आणि व्यवस्थित हलवत राहायचं आहे. जोपर्यंत आपलं मिश्रण घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. आपण याच्यात मिल्क पावडर आणि खव्याचा वापर केलेला नाही आहे, फक्त आपण 3च वस्तूंपासून हे लाडू बनवणार आहोत. व्यवस्थित मिक्स करत राहायचंय, करपू द्यायचं नाहीये. त्याच प्रमाणात साखर घेतलेली आहे. आपण याच्यात जायफळ पण नाही आणि वेलची पावडर पण नाही टाकणार आहे. जोपर्यंत आपलं घट्ट होत नाही मिश्रण व्यवस्थित तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित मिक्स करत राहायचंय. आता आपलं मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. जोपर्यंत पूर्णपणे लाडूच्या याच्यात येत नाही तोपर्यंत आपल्याला मिश्रण पूर्ण घट्ट करून घ्यायचं आहे आणि सारखं हलवत राहायचं आहे.
बघा किती घट्ट होऊन चाललंय आपलं मिश्रण व्यवस्थित. आणि जाड बुंद्याचीच कढई घ्यायची याच्यासाठी. बघू शकतात आपलं लाडूचं मिश्रण व्यवस्थित झालेलं आहे. आता गॅस बंद करून देऊ आणि थंड होऊ देऊ. बघा आपलं लाडूचं मिश्रण तयार आहे. ते थोडं गरम आहे, त्याला थोडं थंड होऊ देऊ, मग आपण लाडू बांधायला घेऊ. चला तर मग आपण आता लाडू बांधायला सुरुवात करू. बघा किती मस्त लाडू बांधले चालले आपले. बघा हे बघा आपले ओल्या नारळाचे लाडू तयार आहेत. बघू शकतात आपले ओल्या नारळाचे लाडू एका नारळापासून बनवलेत आपण आणि अगदी कमी साहित्यांमध्ये फक्त नारळ आणि दूध आणि साखरपासून फक्त 3 साहित्यांपासून आपण हे लाडू बनवलेत. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.